एनटीपीसी ग्रीन एनर्जी ऐंशी हजार कोटी, अवाडा ग्रीन हायड्रोजन पन्नास हजार कोटी, रिन्यू ई फ्युएल्स सहासष्ट हजार कोटी, आयनॉक्स एअर प्रोडक्ट्स पंचवीस हजार कोटी, L N T green take दहा हजार कोटी, जीएसडब्ल्यू ग्रीन हायड्रोजन पंधरा हजार कोटी आणि वेल्सपन गोदावरी जीएच टू एकोणतीस हजार कोटी, असे जवळपास दोन लाख शहात्तर हजार सातशे कोटी रुपयाचे हे करार आहेत, ज्यातनं त्रेसष्ट हजार लोकांना रोजगार मिळणार आहे आणि महाराष्ट्र हा ग्रीन हायड्रोजनमध्ये सगळ्यात अग्रणी राज्य म्हणून या करारांमुळे होणार आहे. महाराष्ट्र ग्रीन हायड्रोजन मधलं पॉलिसी करणारं पहिलं राज्य ठरलं आहे. स्टील प्लांटचं एमओयू केलेलं आहे आणि जवळपास सत्तर हजार कोटी रुपयाची गुंतवणूक ही या स्टीलमध्ये देखील येणार आहे. आजचा दिवस हा मोठ्या गुंतवणुकीचा तर आहेच, पण त्याच्यासोबत एक तिसरा अतिशय महत्वाचा कार्यक्रम आज आम्ही जो या ठिकाणी घेतला, ज्याच्यामध्ये मित्राच्या वतीने आम्ही ॲग्रिकल्चर व्हॅल्यू चेन असा एक कार्यक्रम हातामध्ये घेतलाय, कृषी मूल्य साखळी, ज्याच्यामध्ये मागच्या काळात जेव्हा मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस आपण स्मार्ट सारखा प्रोग्राम सुरू केला होता आणि त्यातनं जे काही कृषी क्षेत्रात काम करणारे खरेदीदार आहेत किंवा एफपीओज आहेत यांच्याशी करार करून शेतकऱ्यांसोबत मूल्य साखळी विकसित करायची, ज्यातनं शेतकऱ्यांना इन्व्हेस्टमेंटची कॅपॅसिटी मिळते, त्यांच्या मालाला त्या ठिकाणी भाव मिळतो आणि हा प्रयोग आपल्याकडे चांगला यशस्वी झाला. आज अशा प्रकारच्या वेगवेगळ्या वीस नवीन मूल्य साखळी तयार करण्याच्या संदर्भात देशातल्या चांगल्या उद्योजकांसोबत आणि एफपीओ सोबत आज आपण त्या ठिकाणी करार केलेला आहे. या ठिकाणी शेतकऱ्यांना व्हॅल्यू चेनच्या माध्यमातून उत्तम प्रोडक्शन करण्याकरता सीड देण्यापासनं तर त्यांचा माल विकत घेऊन मार्केटपर्यंत पोहोचवणे आणि त्यांना योग्य मूल्य देणे या संदर्भातला कार्यक्रम आज आपण पार पाडलेला आहे.